नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, study guide YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला जो काही स्पेशल व्हिडिओ असणार आहे तो कॉन्व्होकेशन रिलेटेड असणार आहे. तर कॉन्व्होकेशनची म्हणजे काय, तर काल जी 10 तारीख होती, 10 फेब्रुवारी 2025 ही आपली अर्ज करण्याची शेवटची तारीख होती. परंतु आपल्याकडे दोन ऑप्शन होते, प्रेझेंट आणि ॲब्सेंटिया. म्हणजे तुम्ही स्वतः जाऊन विद्यापीठामध्ये तुम्ही डिग्री घेऊ शकता आणि तुम्ही बाय पोस्ट तुम्ही डिग्री मागू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, तर काही विद्यार्थ्यांचे बरेचशांचे जे काही प्रॉब्लेम्स होते, काहींचे लॉग इन झालेले नाही, इनव्हॅलिड दाखवत आहे, काहींकडे ट्रान्स्क्रिप्ट अवेलेबल नाहीये, तर काहींचे बाकीचे काही प्रॉब्लेम्स आहेत, त्या काही कारणास्तव त्या विद्यार्थ्यांना फॉर्म फिल करता आला नाही. तर ज्यांनी ज्यांनी फॉर्म फिल केला नाही तर त्यांना डिग्री भेटेल की नाही, तर डिग्री भेटणार, परंतु तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला विद्यापीठामध्ये घेऊन जावे लागतील आणि त्यानंतर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन तुम्हाला तुमची डिग्री तुमच्या ताब्यात भेटेल. आणि जर तुम्ही हा फॉर्म फिल केला तर तुम्हाला डायरेक्ट प्रेझेंट म्हणजे तुम्हाला बाय हँड तुम्हाला तुमची डिग्री भेटेल, नाहीतर तुम्हाला बाय पोस्टने तुम्हाला डिग्री भेटेल. जर फॉर्म फिल केला नाही तर तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंट्स घेऊन विद्यापीठामध्ये जावे लागेल आणि तुम्हाला डिग्री घ्यावी लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, कॉन्व्होकेशन बद्दलचा नवीन अपडेट आलेली आहे की ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही फॉर्म फिल केलेला नाहीये तर तुमच्याकडे तुम्ही हा चान्स तुम्ही गमावलेला आहे की तुम्ही प्रेझेंट किंवा ॲब्सेंटियामधून तुम्ही डिग्री तुमची प्रदान करू शकता. परंतु तुम्हाला आत्ता आपल्या विद्यापीठाने, Dapoli विद्यापीठाने तुम्हाला 5 दिवस मुदत वाढवून दिलेली आहे. तर आत्ता 15 फेब्रुवारी 2025 पर्यंत इन ॲब्सेंटियासाठी तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशनचे रजिस्ट्रेशन करण्यासाठी तुम्हाला मुदतवाढ दिलेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म फिल केलेला नाही त्यांनी जो काही प्रेझेंट म्हणजे तुम्हाला जाऊन दीक्षारंभामध्ये जाऊन तुम्हाला डायरेक्ट डिग्री घेणं, तुम्ही हा चान्स गमावलेला आहे. तुमच्याकडे लास्ट ऑप्शन असा राहिलेला आहे की इन ॲब्सेंटियामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करून तुम्ही तुमची डिग्री बाय पोस्टने तुम्ही मागू शकता. तर यासाठी जी काही प्रोसेस आहे तर या प्रोसेसचा व्हिडिओ आपल्या आय बटनवर तुम्हाला दिसत असेल शेवटला किंवा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक भेटून जाईल. आणि बरेच विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम्स येत आहेत की त्यांचे जे काही रजिस्ट्रेशन Username आणि पासवर्ड आहे तर तो कोणता आहे. तुम्ही काय करता, डायरेक्ट तुम्ही 2025 24-25 वर जाऊन तुम्ही लिंकवर क्लिक करता आणि त्यानंतर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून तुम्ही तिथे फाइंड या ऑप्शनवर क्लिक करता. परंतु तुम्हाला असे दाखवलं जातं की तुमचं रजिस्ट्रेशन आधीच झालेलं आहे. तर यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, तर ही जी प्रोसेस आहे फॉर्म फिल करण्याची तर ही चुकीची आहे. तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुम्ही परत एकदा बॅक यायचं आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन पोर्टल दिसेल, तेथे तुम्ही Username आणि पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. तर लॉग इन केल्यानंतर तुमचा जो काही Username आणि पासवर्ड आहे तर तो कोणता असणार आहे, तर ज्या पोर्टलवर आपण डिग्रीला असताना तुम्ही कोअर कॅम्पस या पोर्टलवर तुम्ही डॉक्टर bskkv Dapoliचे जे काही रजिस्ट्रेशन करत होतात त्या रजिस्ट्रेशनचा तुमचा Username म्हणजे तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्ही जो क्रिएट केला असेल तो तुम्हाला तेथे टाकून तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला तो काय फॉर्म आहे तो फिल करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, काही तुम्हाला अडचणी जर आल्या तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर असतील, व्हॉट्सअपची चॅटची लिंक आहे, तेथे जाऊन तुम्ही मेसेज करू शकता किंवा कमेंट सेशनमध्ये तुम्ही तुमचे प्रॉब्लेम शेअर करा, त्यावर आम्ही तुम्हाला नक्कीच सोल्युशन देऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत ज्यांनी फॉर्म फिल केला नाही त्यांच्यापर्यंतही या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, थांबूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.